या राड्यादरम्यान नारायण राणे भडकल्याचं दिसून आलंय. एकेकाला घरात घुसून मारेन अशी धमकीच नारायण राणेंनी पोलिसांसमोर दिली. तर दुसरीकडे माध्यमांचा माईक देखील नारायण राणेंनी खेचण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा, नारायण राणे संतापले होते, घरात घुसून मारेन हे नारायण राणेंचे शब्द आहेत.
पोलिसांविरुद्ध असहकार्य असेल आणि त्यांना येऊ दे आणि तुम्ही त्यांना आमच्या अंगावर जायला परवानगी द्या, मी बघतो. घरात खेचून एकेकाला रात्रभर मारून टाकेन, सोडणार जाणार का तुम्ही? जाणार का? आम्हाला आजमावता काय दरवेळेला? बाहेरचे यायचे काय, यायचे इथे काय? हे चांगली गोष्ट आहे का? महाराजांचा पुतळा पडला आणि हे करायला येतात. एकूण आम्ही चुकीचं काय करत नाही. हे कोण आहे रे? कोण आहे रे?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.